Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त चंद्रपूर जिल्हा पोलीस दल व पाथरी पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पाथरी येथे रन फॉर युनिटी एकतेचा संदेश कार्यक्रम शुक्रवार रोजी ठाणेदार नितेश डोरलीकर यांच्या उपस्थितीत पार पडला. शुक्रवार रोजी सकाळला पाथरी येथील संविधान चौक येथून मॅरेथॉनला सुरुवात करण्यात आली. या मॅरेथॉन स्पर्धेत गावातील लहान मुलांसह नागरिक, मुलं, मुली, पाथरी पोलीस स्टेशनचे संपूर्ण पोलीस बांधव यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शविला. त्यानंतर पोलीस स्टेशनच्या प्रांगणात सर्वांनी एकतेची शपथ घेतली. ठाणेदार डोरलीकर यांनी मार्गदर्शन करीत सरदार पटेल यांच्या विचारांना उजाळा दिला व व्यसनापासून दूर राहणे, सायबर स्कॅमपासून सतर्क राहणे, मुलींनी शिक्षणात पुढे जाऊन आपले ध्येय गाठावे अशा विविध पैलूवर मार्गदर्शन केले व या मॅरेथॉनचा उद्देश एकता, अखंडता, बंधुभाव होता असे सांगत लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासावी जयंती साजरी करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ठाणेदार नितेश डोरलीकर, यशवंत कोसमशिले, एनुनाथ मडावी, अशोक मोहुर्ले, अमित म्हस्के, शक- लक्ष्मीकांत खंडाळे, गजेंद्र ढेंगळे, मेघश्याम गायकवाड, विकेश तवणसकर, किरण भगत, बळीराम बारेकर, श्रीराम बोदलकर, सुरेश शेंडे, संदीप शेळके, महिला पोलीस शोभना सुरे, सोनल मोहुर्ले, ऐश्वर्या इग्रपवार, प्रियंका मोहुर्ले, श्रद्धा मंगाम, गावातील मुले, मुली, नागरिक उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुजित भसारकर, सावली.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.